सभेचे अध्यक्ष आयुष्यमान बाबासाहेबजी कांबळे साहेब, या सभेचे प्रमुख पाहुणे आपल्या अहमदपूर चाकूरचे लाडके आमदार आदरणीय बाबासाहेबजी पाटील साहेब, शिवानंदजी तात्या, धरमपाल मामा, मुन्ना कांबळे, सुप्रियाजी बनसोडे, या जयंती कमिटीचे अध्यक्ष लक्ष्मीकांतजी बनसोडे, विद्रोही राजेंद्र कांबळे, सुभाष सोनकांबळे, भगवान ससाने, मंचावर उपस्थित लामतुरे गुरुजी, आदरणीय माझ्या माता भगिनींनो, भाषण ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाही हे मी जाणून तुम्हाला ज्योतिराव फुले यांच्या 197व्या जयंतीच्या व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. जय भीम, जय भारत.
भाषण सुरू आहेत म्हणलं, भाषण.
यानंतर या जाहीर सभेचे अध्यक्ष बाबासाहेब कांबळे साहेब.
छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले ज्यांची आपण जयंती साजरी करत आहोत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आजच्या या जाहीर सभेत उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे लाडके आमदार बाबासाहेबजी पाटील साहेब, शिवानंद तात्या हेंगणे, श्रीकांतजी बनसोडे, सुप्रिया बनसोडे, राजेंद्रजी कांबळे, धर्मपालजी गायकवाड, सुभाष सोनकांबळे, भगवान ससाने, या सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष लक्ष्मीकांतजी बनसोडे आणि विनयजी ढवळे, या मंचावरील सर्व उपस्थित नेते मंडळी, बंधू आणि भगिनींनो, मी काही भाषण करणार नाही, परंतु या निमित्तानं, आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी एकच सांगतो, संविधानाचा विषय या ठिकाणी निघाला. या देशात कुणाचं जरी सरकार आलं तर कुणाची माय वेली नाही बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलायला, कारण ह्या निवडणुकीमध्ये वावडे असतात. संविधान हे किती दिवसापासून चालू आहे? 10 वर्ष झालं भाजपची सत्ता आहे, नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत, परंतु संविधान बदललं गेलं नाही. आणि इथून पुढे कुणाचं जरी सरकार आलं तर कुणाची माय आली नाही बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलण्याचा. एवढाच या ठिकाणी मी संदेश देऊ इच्छितो आणि थांबतो. जय भीम, जय भारत. पाटील साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी शुभेच्छा द्याव्या.